Maghi Purnima दोन हजार चोवीस पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी करा हे पाच उपाय, सर्व समस्या दूर होतील. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या पौर्णिमेला magh purnima व्रत पाळले जाते. दोन हजार चोवीसमध्ये हे व्रत चोवीस फेब्रुवारीला पाळले जाणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी जो कोणी श्रीहरीची खऱ्या मनाने पूजा करतो त्याच्या जीवनात सुख, समृद्धी आणि यश टिकून राहते असे म्हणतात. याशिवाय त्याला माता लक्ष्मीचा आशीर्वादही मिळतो. याशिवाय माघ पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणे देखील खूप शुभ आहे. माघ एकादशीच्या दिवशी काही गोष्टींचे दान केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. तसेच मनुष्याला त्याच्या सर्व पापांपासून मुक्ती मिळते. आता जाणून घेऊया माघ पौर्णिमेच्या दिवशी शुभफल मिळवण्यासाठी कोणते उपाय केले जातात. magh purnima पूजा शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगाप्रमाणे magh purnima तिथी तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तीन वाजून छत्तीस मिनिटांपासून प्रारंभ होत आहे. तिथी समाप्ती चोवीस फेब्रुवारी संध्याकाळी सहा वाजून तीन मिनिटांवर होईल. magh purnima व्रत चोवीस फेब्रुवारी रोजी ठेवले जाईल. याशिवाय माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी पाच वाजून अकरा मिनिटं ते सहा वाजून दोन मिनिटं या वेळेत कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणे देखील शुभ राहील. हे व्यक्तीला त्याच्या सर्व पापांपासून मुक्त करेल. magh purnima चमत्कारिक उपाय. माघ पौर्णिमेच्या दिवशी व्रत पाळण्यासोबतच चंद्रदेवाची पूजा करणे खूप शुभ आहे. या दिवशी चंद्रदेवाच्या मंत्राचा जप करा. यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल, तसेच कुटुंबात सुख, समृद्धी आणि शांती नांदेल. माघ पौर्णिमेच्या दिवशी सूर्यास्तानंतर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने व्यक्तीला कधीही पैशाची कमतरता भासत नाही, तसेच व्यवसायात समृद्धी राहते. देवी लक्ष्मी आणि शुक्र यांना प्रसन्न करण्यासाठी माघ पौर्णिमेच्या दिवशी त्यांना पांढरी वस्तू अर्पण करा. यामुळे जीवनातील पैशाच्या सर्व समस्या कमी होतील. पौर्णिमेच्या दिवशी दान करण्याचेही खूप महत्त्व आहे. या दिवशी जो कोणी गरजूंना दान करतो त्याची पापांपासून मुक्ती होते अशी मान्यता आहे.